सीना नदी काठची परिस्थिती पाहिली आपण तर अतिशय हालाकीच्या परिस्थितीमधून या सीना नदी काठचे शेतकरी जगताना पाहायला मिळतात. शेतकऱ्यांबरोबर अनेकांचे संसार उघड्यावर आले. तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर ज्या शाळेमध्ये या गावातले विद्यार्थी शिकतायत सीना नदी काठचे, त्या दारफळ शाळेची अवस्था जर पाहिली आपण तर या मोठा या शाळेला आदर्श शाळा म्हणून गणलं जातं. नवभारत विद्यालयाची आपण जर परिस्थिती पाहिली तर ही शाळा जी आहे ती पूर्णपणे पाण्याखाली गेल्याचं चित्र आपण एकत्रित पाहायला मिळतंय. ज्या पद्धतीनं जवळपास 7 ते 10 फुटापर्यंत पाणी जे आहे ते या शाळेला गेल्यामुळे शाळा देखील जे आहे ते बंद स्थितीत आहेत. या शाळेतले विद्यार्थी देखील आता कुठं शिक्षणापासून 10 ते 12 दिवसापासून कोसो दूर राहिलेत. आपल्या समेत शाळेची स्टाफ आहे. सर, काय सांगाल, किती दिवसापासून शाळा बंद आहे आणि या पुराचा आणि शाळेचा एकंदरीत काय फटका आहे?
एकंदरीत फटका असं म्हणलं तर 19 तारखेपासून शाळा बंद आहे. 21-22ला तर याच्यापेक्षा जास्त पाणी आलेलं होतं. त्यामुळे ग्रंथालयातील जी सगळी पुस्तकं आहेत ती सगळी पुस्तकं वाहून गेली. 11 कॉम्प्युटर होते, 11 कॉम्प्युटर खराब झाले. जवळजवळ आमचा RO फिल्टरचा जो प्लॅन्ट होता, आम्ही जवळजवळ 1000 विद्यार्थ्यांच्या दृष्टीनं तो तयार केलेला, तो पूर्णपणे पाण्याखाली गेला. त्यामुळे विद्यार्थ्यांना आता शाळा जरी चालू करायची म्हटलं तर पाणी कुठनं द्यायचं हा आमच्यापुढे मोठा प्रश्न आहे. तसंच वर्गातील बेंच खराब झाले, दरवाजे खराब झालेत, पत्रे खराब झालेत. एकंदरीत शाळेचं लाखो रुपयाचं नुकसान झालेलं आहे ह्या पुरामुळं. आणि ह्या पुरामुळं आता विद्यार्थ्यांच्या मनामध्ये पुन्हा भीतीचं वातावरण थोडंसं निर्माण झालेलं आहे की पुन्हा पूर कधी येतो का आणि आम्हाला काय अडचण येते का. त्यामुळे आम्ही आता विद्यार्थ्यांना थोडंसं दिवस शाळेला सुट्टी दिलेली आहे आणि जोपर्यंत हे पुराचं वातावरण व्यवस्थित होत नाही तोपर्यंत आम्ही सुट्टी देण्याचा निर्णय घेतलेला आहे प्रशासनानं, स्थानिक आमची संस्था आणि शाळा व्यवस्थापन समितीनं. मध्यंतरी थोडं पाणी कमी झाल्यावर आम्ही सगळे वर्ग स्वच्छ पण केलेले होते, परंतु पुन्हा आणखीन एकदा पूर येऊन आमचं जे केलेलं होतं आम्ही कष्ट, त्या कष्टावर पुन्हा एकदा पुरामुळं पाणी पसरलं गेलेलं आहे.
कशा पद्धतीचं नुकसान आहे आणि कसं कव्हर होणार?
आमच्या शाळेच्या 11 वर्गखोल्यामध्ये 10 फूट पाणी गेलेलं आहे. त्यामध्ये जवळजवळ 200 ते 250 बेंच, लाकडी बेंच जवळजवळ 4 ते 5 दिवस पाण्याखाली आहेत. इथं आमची प्रयोगशाळा आहे, ही आदर्श प्रयोगशाळा आहे. प्रयोगशाळेचं न सांगता येण्यासारखं आर्थिक नुकसान झालेलं आहे. त्याबरोबर 7,500 ग्रंथालयात पुस्तके आहेत, ती सर्व पुस्तकं पाण्याखाली गेलेली आहेत. आमचे कॉम्प्युटर संगणक कक्ष आहे इथं, तिथं आमचे 13 संगणक आहेत, त्यापैकी सगळेच्या सगळे पाण्यात गेलेले आहेत.
अशी परिस्थिती कधी ओढवली होती?
याच्या अगोदर कधीही पाणी शाळेच्या पटांगणात सुद्धा आलेलं नाही. ही आत्ताच ही दुसरी वेळ आहे. मग एका आठवड्यात ही 2 वेळा पाणी आलेलं आहे आणि याच्या अगोदर आम्ही 4 दिवसापूर्वी शाळा स्वच्छ करून धुवून घेतली होती आणि परत त्याच ठिकाणी तेवढंच पाणी आलेलं आहे.
कशा पद्धतीने नुकसान आहे, काय नुकसान एकंदरीत झालंय आणि कशा पद्धतीचं
नुकसान अतिशय भरपूर झालेलं आहे. जवळजवळ कॉम्प्युटर पूर्ण पाण्यात आहेत. प्रयोगशाळेचे 2-3 लेअर पूर्णपणे पाण्यात, पूर्ण ॲसिड, त्यानंतर जे हे आहेत छोटे छोटे प्रयोगशाळेचे जे साहित्य आहे ते मॉडेल वगैरे सगळं पूर्णपणे पाण्यात आहे. बघू वाटत नाही. मी तिथं सेवा करतो, अतिशय वाईट कंडिशन झाली. असं परमेश्वरानं परत कधीच कुणावर संकट येऊ नये. ही तर शाळा आहे, आमचं चरितार्थ साधन आहे, आम्ही यातून उभा राहणं शक्य नाही. पण देव कुणी ना कुणी थोडी तरी शासन दरबारी आम्ही हात जोडून विनंती करतो की ही शाळा उभारण्यासाठी.
कसं शाळेची
गरजेचं आहे.
440 विद्यार्थी संख्या आमच्या शाळेची आहे आणि त्या विद्यार्थ्यांना पाणीपुरवठा करणारे हे जे RO plant आहे तो RO plant देखील या ठिकाणी या पाण्यामध्ये गेला आहे. त्याच्यावरती पत्रे देखील या ठिकाणी पडलेले आहेत आणि या विद्यार्थ्यांना आता या शाळेमध्ये यावं की नको अगदी खूप उत्सुकता या ठिकाणी आहेत. आणि गेल्या 2 दिवसापूर्वी आम्ही सर्व शिक्षकांनी हे सगळं काही स्वच्छ केलेलं होतं, पण पुन्हा एकदा निसर्गाच्या या प्रकोपामुळं आमची शाळा पुन्हा एकदा याच्यामध्ये पाण्यामध्ये गेल्यामुळं विद्यार्थी नाराज झालेले आहेत. त्यांना खूप उत्सुकता आहे आणि सुलतानपूरसारख्या गावातले की जे संपूर्ण गाव पाण्याखाली गेले आहे तिथल्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक साहित्याचं देखील पूर्णपणे नुकसान या ठिकाणी झालेलं आहे.
कशा पद्धतीची ही हानी आहे शाळेची आणि कशा पद्धतीनं जे आहे ते ओढवली गेली आणि आता काय केले जाणार आहे?
आता या परिस्थितीमध्ये शाळा भरवणं तर कठीणच आहे आणि हानी तर शाळेची प्रचंड झालेली आहे. मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं होतं शाळेला आम्ही जेवढे जास्तीत जास्त मदत करता येईल तेवढी मदत करतो, परंतु ती मदत आपल्यापर्यंत आणि त्या मदतीसाठी काय ह्या शाळेसाठी अजून तरी कोणी शासन दरबारातून या ठिकाणी शाळेची परिस्थिती जाणण्यासाठी आलेलं नाही, कारण त्याचं पंचनामा करणं गरजेचं आहे तातडीनं आणि शाळा भरविणं बी तेवढं महत्त्वाचं आहे.
आपण जर पाहिलं असेल तर शाळेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. ज्या पद्धतीने आपण जर पाहिलं तर बेंचेस असतील, कॉम्प्युटर असतील, प्रयोगशाळेचं अतोनात नुकसान या शाळेचं झालंय. एकीकडे या शाळेला मोठा आदर्श असताना दुसरीकडे 10 ते 12 दिवसापासून ही शाळा बंद आहे. कुठंतरी या शाळेतल्या विद्यार्थ्यांना देखील जी आहे ती शाळेची ओढ लागलेली आहे. मात्र आपण जर परिस्थिती पाहिली तर पूर्णपणे शाळेला जो आहे तो पाण्याचा वेढा या ठिकाणी उद्भवल्याचं चित्र पाहायला मिळतं. त्यामुळे त्या काळामध्ये शासन दरबारी असेल, शिक्षण विभागानं देखील या शाळेला तितक्याच तत्परतेनं मदतीचा हात देणं गरजेचं आहे. तरच या गावातील शाळेतल्या गावातील विद्यार्थ्यांना ज्ञानार्जनाचं काम जे आहे ते शिक्षक करू शकतील. माझे सहकारी कॅमेरा पर्सन नागनाथ शिंदे, मी संदीप शिंदे, TV9 Marathi, Darphal, Madha, Solapur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.